नमस्कार मित्रांनो, सोरायट्रीटमध्ये एका रुग्णाने असा प्रश्न विचारला आहे, सोरायट्रीटमध्ये उपचार घेताना आमच्याकडे एक वर्षाचे पॅकेजेस आहेत. म्हणजे आपण उपचार सुरू करताना एक वर्षाचे पॅकेज घ्यायचं आहे, वर्षभर उपचार घ्यायचा आहे आणि एका वर्षानंतर आपण दुरुस्त झाला तर उपचार बंद करू शकतात. जर समजा आपल्याला काही प्रमाणात असेल तर आपण परत एक वर्ष घेऊ शकतात. आता एका रुग्णाने असा प्रश्न विचारला आहे की समजा मी उपचार सुरू केला आणि 2 महिन्यामध्ये मी पूर्ण दुरुस्त झालो आणि एकच वर्षाचा उपचार मी का घ्यायचा? याचं हे उत्तर आहे, हे लक्ष देऊन ऐका. उदाहरणार्थ, कुठलाही रुग्ण जेव्हा होमिओपॅथीकडे येतो त्याला त्या सोरायसिस जास्त असतो. होमिओपॅथिक उपचारामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ॲक्यूट स्टेज कंट्रोल करणे, म्हणजे तुमचा जो सोरायसिस जो तुम्हाला वाटतो तो नियंत्रण करणे, म्हणजे शरीरावरचा सोरायसिस दुरुस्त होणे, हा झाला तुमचा कंट्रोल. पण सोरायसिस हा अनुवंशिक आजार आहे, तो सायक्लिकली तो पुन्हा येणार आहे पुढच्या वर्षी. तुमची प्रवृत्ती मात्र दुरुस्त करायची राहिली. त्यामुळे आपल्याला जर असं वाटत असेल की 2 महिन्यामध्ये मी दुरुस्त झालो आणि आता माझा सोरायसिस पूर्ण झाला, मला पुन्हा औषधाची गरज पडणार नाही, तर आपण निश्चितच मुक्त आहात, आपण बंद करू शकतात. पण पुढे काय होईल ते सांगतो. 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष कदाचित आपल्याला सोरायसिस होणार नाही, कारण सोरायसिस संस्थेमध्ये आम्ही केलेला रिसर्च असा आहे की आम्ही उपचार केल्यानंतर रुग्णाने काही कारणास्तव बंद केला तर त्याला जितक्या प्रमाणात फरक पडला आहे तिथे तो थांबतो, वाढत नाही. अन्यथा प्रगत वैद्यकशास्त्रामध्ये उपचार बंद केला की सोरायसिस वाढत वाढत जातो, प्रत्येक वेळेला कंट्रोल केल्यानंतर परत वाढतो. तसं होमिओपॅथीमध्ये नाही. त्यामुळेच रुग्ण असा प्रश्न विचारतात. आता हार्डली 0.1% रुग्ण असे पण आहेत की ज्यांनी माझ्याकडे 2 महिने औषध घेतलं आहे आणि आज 7 ते 8 वर्ष झाले त्यांना सोरायसिस नाही. हे लकी आहेत, पण यांचं प्रमाण कमी आहे. पण जे रुग्ण औषध बंद करतात त्यांच्यामध्ये असं घडतं की परत त्यांना आजार होतो, परत ते माझ्याकडे येतात, परत तोच. आता या अशा परत परत येणाऱ्या रुग्णांनी, कंट्रोल रुग्णांमुळे सोरायट्रीटमध्ये येणाऱ्या रुग्णांची भरपूर संख्या आहे. आणि सोरायट्रीटचा मेन उद्देश सोरायसिस कंट्रोल करणे नाही, तर सोरायसिसची प्रवृत्ती नष्ट करून तुम्ही पूर्ण दुरुस्त होऊन सोरायसिस मुक्त होऊन 10 ते 15 वर्ष पुन्हा कुठल्याही उपचाराशिवाय आपला सोरायसिस व्हायला नको, हा उद्देश आहे. आणि त्याच लोकांची ट्रीटमेंट आम्ही करू इच्छितो. म्हणूनच आम्ही सांगतो की किमान 1 वर्ष आपण ट्रीटमेंट घ्या. याचा दुसरा अर्थ असा आहे की सोरायसिस हा काही हिवाळ्यात येतो, उन्हाळ्यात आपोआप कमी होतो. समजा आपण हिवाळ्यात उपचार सुरू केला आणि आपला सोरायसिस कमी झाला, हा नक्की माझ्या औषधाने कमी झाला हे कसं आहे आपण समजू शकतात. पुढच्या वर्षी ज्या वेळेला आपल्या सोरायसिस वाढण्याची वेळ येईल त्या वेळेला तो सोरायसिस कमी झालेला असेल किंवा येणार नाही.
तेव्हाच मला कळेल की हा माझ्या औषधाचा गुण आहे. तर माझ्या औषधाचे रिझल्ट्स मला जे कळणार ते एका वर्षानेच कळणार आहे की जर सोरायसिस आला नाही किंवा सोरायसिस कमी झाला तर त्याप्रमाणे मी तुम्हाला सल्ला देईल. जर आला नाही, तुम्हाला सांगेल तुम्ही बंद करा, 6 महिने येऊ नका, 6 महिने आपण परत बघू येतो की नाही, परत 6 महिने बघू. असं 1.5 वर्ष जर नाही आला तुम्ही माझ्याकडे पुन्हा येऊ नका, तुम्हाला गरज नाही यायची. ही एक प्रोसेस आहे, या प्रोसेसमध्ये आपण जाणं आहे आणि या प्रोसेसमध्ये जर आपण जाण्याची आपल्याला इच्छा नसेल तर आपण सोरायट्रीटमध्ये उपचार घेऊ नका आणि माझा वेळ वाया घालू नका. कारण मी त्याच मला जो लिमिटेड वेळ आहे, माझ्याकडे कमी वेळ आहे, त्या कमी वेळामध्ये मी संशोधन करू इच्छितो आणि त्याच रुग्णांचा उपचार करू इच्छितो ज्यांना सोरायसिसपासून प्रवृत्तीपासून मुक्त व्हायचं आहे, कंट्रोल करण्याचं नाही. सोरायसिस कंट्रोल करण्यासाठी अनेक विविध उपचार अतिशय कमी खर्चात उपलब्ध आहेत, आपण ती घ्यावीत. धन्यवाद.